सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीकडं सर्वांच्या नजरा आहेत आणि ही निवडणूक तिरंगी होणार हे आता शिक्कामोर्तब झालं आहे. एकवीस जागेसाठी तब्बल सत्तर उमेदवार आता सध्या रिंगणात आहेत. ही निवडणूक दुरंगी होईल असं चिन्ह होती, मात्र काल झालेल्या नाट्यमय राजकीय घडामोडीमुळं ही निवडणूक तिरंगी होती आहे. खरं तर ही सहकारातली निवडणूक असते, ही पक्षीय कुठलाही गटतट नसते, मात्र त्याच्या मागं जो अँगल असतो तो राजकीय असतो. यामुळं या निवडणुकीकडं एक आम्ही पत्रकार म्हणून एक वेगळ्या दृष्टीनं बघतोय. ही निवडणूक, सह्याद्रीची ही निवडणूक आगामी कराड तालुक्यातील राजकारणाला वेगळी दिशा देणारी ठरणार आहे, एवढं मात्र नक्की. आता आजचा विषय एक वेगळा घेतलेला आहे, तो म्हणजे सह्याद्रीच्या तिरंगी लढतीपूर्वी काय घडलं राजकीय रामायण, म्हणजेच विरोधी गटामध्ये काय रामायण घडलं दिवसभरात ते मी तुम्हाला सांगणार आहे. या सर्व गोष्टी कदाचित सामान्य सभासद कराड उत्तर, कराड दक्षिणमधील अनेक राजकीय नेत्यां कार्यकर्त्यांना माहीत नसतील. काल दिवसभरातला घटनाक्रम काय झाला आणि त्याचं फलित बरोबर तीन वाजता म्हणजे दोन वाजून एकोणसाठ मिनिटांनी काय झालं हे मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला तब्बल दोनशे पाच उमेदवारी अर्ज होते तिन्ही गटाकडून, म्हणजे विद्यमान चेअरमन माजी आमदार बाळासाहेब पाटील यांचा गट, यानंतर मनोजदादा घोरपडे आमदार आणि रयत संघटना धैर्यशील कदम आणि रामकृष्ण वेताळ यांचा जे संयुक्त जे आहे यांचा एकत्र जो होता त्यामध्ये सर्वांनी उमेदवार अर्ज दाखल केले. मात्र शेवटच्या टप्प्यात एकास एक लढत होईल असा साधारणतः भोळा विश्वास हा सभासदांचा होता. मात्र अंतर्गतदृष्ट्या खूप काही राजकारण घडत होतं. शकटशहाचं राजकारण, अंतर्गत पक्षातल्या नाराजीचं राजकारण खूप मोठ्या प्रमाणात होतं आणि कुणाला किती सीट्स द्यायच्या याच्यावरून राजकारण होतं. सकाळी खऱ्या अर्थानं घडामोडीला सुरुवात झाली. आदल्या दिवशी रात्री अकरा वाजता मिटिंग झालेली होती, मात्र ती प्राथमिक मिटिंग होती. दुसऱ्या दिवशी अकरा वाजता, काल अकरा वाजता सर्व विरोधकांची एकत्र मिटिंग झाली, तरी तोडगा निघेना. शेवटच्या टप्प्यामध्ये पृथ्वीराज चव्हाण यांच्यासमोर पाटण कॉलनी येथे पृथ्वीराज चव्हाण यांच्या समोर ही सगळ्यांची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये जागा वाटपावरून तिढा कायम होता. विद्यमान आमदार कराड दक्ष उत्तरचे मनोज घोरपडे हे आपल्याला सतरा ते अठरा जागावर मिळावं असे यावर ठाम होते आणि तसे त्यांनी तयारीसुद्धा केलेली होती. मात्र दुसऱ्या बाजूला धैर्यशील कदम असतील, निवास थोरात असतील, हे काही जागावर त्यांचं त्या जागेवर त्यांचं घोडं अडलं होतं. त्यामुळं या सर्व गोष्टीवर एकमत होऊ शकलं नाही आणि खऱ्या अर्थानं सर्व ज्या गोष्टी ज्या आहेत याचा परिणाम असा झाला की ही मीट ही जी मीटिंग ही दोन वाजता बसली होती आणि एक तास फक्त राहिला होता उमेदवारी अर्ज माघारी घेण्यासाठी. वेळ कमी होता, तडजोडीसाठी खूप कमी वेळ असल्यामुळं ही तडजोड झाली नाही आणि शेवटच्या टप्प्यामध्ये अडीच वाजता ही मीटिंग संपली. ती संपली ती वेगळं लढण्याच्या संदर्भात. म्हणजेच काय, तर ही सह्याद्रीची निवडणूक तिरंगी झाल्यामुळं विद्यमान जे सत्ताधारी आहेत त्यांचा विजयाचा मार्ग मोकळा झाला आहे का, तर आत्ता बोलणं धाडसाचं होईल की त्यांचा विजयाचा मार्ग मोकळा झालेला आहे. कारण काय, नुकतीच विधानसभा निवडणूक झालेली आहे. अंडर करंट म्हणतो याचा थेट फटका बाळासाहेब पाटील यांना बसलेला आहे. त्याचा इफेक्ट या निवडणुकीवर कसा होईल हे आत्ता सांगणं खूप अवघड आहे. मात्र जरी सध्या तिरंगी लढत दिसत असली तरी अजूनही पुलाखालून बरंचसं पाणी वाह जाणार आहे. याचा अर्थ असा आहे की काही जागेवर सुद्धा या दोन पॅनलची एकवाक्यता होऊ शकते असं साधारणतः चर्चा दोन्ही सभासद जे विरोधीचे दोन्ही गट आहेत यांच्याकडून केली जाते. म्हणजेच काय, आत्ता हे जरी वेगळे वेगळे जरी दिसत असले तरी अजूनही चर्चेची दारं खुली आहेत असं एक वक्तव्य कालच आमदार मनोजदादा घोरपडे यांनी केलेलं आहे. काल झालेल्या राय एकंदरीत राजकीय रामायणाचा जर भाग जर तुम्ही पाहिला तर खूप शहकटशहाचं युगोचं राजकारण खूप टोकाला गेलेलं दिसलं आणि याचा प परिणाम हे तिरंगी लढतीमध्ये झाला. ही लोकशाही आहे, प्रत्येकाला उभं राहण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला पॅनल उभं करण्याचा अधिकार आहे आणि ही सहकारातली निवडणूक आहे. याच्यावर राज राजकीय अँगल न बघता ह्या निवडणुकीकडे बघितलं तर खूप वेगळ्या दृष्टीनं आपण त्याकडे बघू शकतो. दुसरा मुद्दा, हा एक अँगल झाला. दुसरा अँगल असा आहे की या निवडणुकीचे पडसाद थेट आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीवर होणार आहेत. त्यामुळे पुढची गणितं ज्याला ज्याला आखायचे आहेत त्यांनी यावेळी बरोबर प्लॅन करून ही निवडणूक तिरंगी करण्याचा प्रयत्न केला आहे. याच्यामागं मोठी अदृश्य शक्ती आहे, ती आज दिसणार नाही कुणालाच. ही निवडणूक तिरंगी करण्यामागं कोणाचा अदृश्य हात आहे, वरच्या राष्ट्रीय नेत्यांचा आहे, जिल्ह्यातल्या नेत्यांचा आहे का तालुक्यातल्या नेत्यांचा आहे, हे काही दिवसामध्ये कळेल. अगदी चार दिवसामध्ये हे स्पष्ट होईल की कोणाचा यामध्ये हात आहे. मात्र आत्ताच्या परिस्थितीला तिरंगी लढत जरी दिसत असली तरी विरोधातले दो जे दोन जे पॅनल आहेत ते काही सीट्सवर एकत्र येऊ शकतात, ही आजची सकाळची बातमी आहे. काल रात्रीसुद्धा काही ठिकाणी राजकीय घडामोडी झाल्याचं ऐकवण्यात येतं आहे. मात्र वेळोवेळी आम्ही तुम्हाला सांगत जाऊ. मात्र सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची ही निवडणूक सभासदांच्या दृष्टीनं खूप महत्त्वाची निवडणूक आहे, कारण सभासदांना खूप मोठं महत्त्व आलेलं आहे निवडणुकीमुळं. एवढं मात्र नक्की, ही लोकशाही आहे, कोणाचा तरी विजय होणार, कोणाचा तरी पराभव होणार. मात्र सभासदांची अस्मिता ही आता जागी झालेली आहे आणि सभासद कोणाच्या बाजूनं उभे राहतात हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. पाहत राहा Maharashtra live.